नमस्कार, मी कांबळे संदीप. मिशन उडान या स्तुत्य उपक्रमाच्या माध्यमातून नांदेड पोलीस दलातर्फे आयोजित केलेला भव्य रोजगार मेळावा दिनांक 3 मे रोजी सकाळी 9 वाजल्यापासून ते दुपारी 3 वाजेपर्यंत प्रत्यक्ष रोजगार त्या ठिकाणी दिला जाणार आहे. या रोजगार मेळाव्यामध्ये तमाम बेरोजगार गुणवंत मुलांसाठी, तरुणांसाठी, तरुणींसाठी त्या ठिकाणी संधी उपलब्ध करून दिली जाणार आहे. शैक्षणिक पात्रता जी आहे ते 10वी, 12वी, पदवी, पदव्युत्तर उत्तीर्ण अशी ती पात्रता असून देशातील तमाम नामांकित अशा कंपन्या, 25पेक्षा अधिक कंपन्या आणि 2000पेक्षा अधिक त्या ठिकाणी संधी, रोजगाराची संधी आणि त्या ठिकाणी 12,000पासून तर 35,000पर्यंत त्यांचं मानधन अशी ही उपक्रम, अशी ही योजना असून या योजनेचा उद्दिष्ट पोलीस दलातर्फे त्या ठिकाणी देशातील, राज्यातील, जिल्ह्यातील तरुणाईला रोजगार संधी उपलब्ध करून देणे, आपलं भविष्य मिशन उडान अंतर्गत उज्ज्वल करणे आणि त्या ठिकाणी गुन्हेगारी जी आहे ती गुन्हेगारी कमी करण्याचा एक सकारात्मक दृष्टिकोन घेऊन ही आगळी वेगळी असा उपक्रम जो आहे तो नांदेड पोलीस दलातर्फे त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यामुळं तमाम अशा बेरोजगार उमेदवारांना त्या ठिकाणी आपलं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी ही मिशन उडान अंतर्गत एक उडान घेण्याची संधी त्या ठिकाणी दिलेली आहे. सुशिक्षित बेरोजगारांनी प्रत्यक्ष पोलीस आयुक्त कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालय त्या ठिकाणी दिनांक 3 मे रोजी सकाळी 9पासून ते दुपारी 3 वाजेपर्यंत प्रत्यक्ष उपस्थित राहून तत्पूर्वी आपला गुगल फॉर्म, जो गुगलची लिंक या कमेंटमध्ये दिली जाईल आणि जो काही गुगल फॉर्म आहे ते प्रत्यक्ष भरायचा आहे, तो सोबतच QR कोडसुद्धा दिलेला जाईल. त्या ठिकाणी त्यावर प्रत्यक्ष अर्ज करून प्रत्यक्ष रोजगार मिळवण्यासाठी उपलब्ध राहायचं आहे दिनांक 3 मे रोजी. आणि आवाहन करणारे पोलीस अधीक्षक अविनाश कुमार साहेब, पोलीस अधीक्षक SP Nanded police, upper police अधीक्षक सूरज गुरव साहेब, नांदेड पोलीस दल. धन्यवाद.